हे करवंदे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. करवंदे निवडताना हलके पिकलेले करवंदे जामसाठी अतिशय उत्तम असतात आणि डाग लागलेले करवंदे घ्यायचे नाही आहेत. डाग लागलेले जर करवंदे तुम्ही घेसाल तर जाम जास्त दिवस टिकणार नाही आणि जाम चांगला होणार नाही. करवंद आपल्याला मधोमध अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे आणि करवंदामध्ये हा जो बीजाचा भाग आहे ना, हा सर्व आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा भाग थोडासा कळवट असतो. हा भाग जर आपण जाममध्ये टाकला तर जाम चविष्ट होणार नाही आपलं, म्हणून मी अशा प्रकारे सर्व करवंदे साफ करून घेणार आहे, चिरून घेणार आहे. सर्व करवंद मी स्वच्छ करून घेतलेले आहे आणि कढईमध्ये टाकणार आहे. आणि वाटीच्या मेजरमेंटने मी दीड वाटी पाणी टाकून घेणार आहे याच्यामध्ये. यावर मी झाकण ठेवणार आहे आणि गॅस मोठा करून याला एक उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. एक दोन मिनिटांनी चांगली उकळी आलेली आहे. आता मी गॅस लहान करून असे पंधरा मिनिट हे शिजू देणार आहे लहान गॅसवर. जवळपास पंधरा मिनिट झालेले आहे आणि करवंद चांगले शिजलेले आहे, मऊसूत शिजलेले आहेत करवंद. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे करवंद सर्व थंड होऊ देणार आहे मी. आता करवंद थंड झालेले आहे आणि या चाळणीच्या मदतीने मी हे पूर्ण करवंद यामधलं पाणी काढून घेणार आहे करवंदामधलं, कारण पाण्याच्या सोबत जर करवंद आपण वाटून घेतली, मिक्सरमधून बारीक करून घेतली तर ती चांगली बारीक होत नाही. आणि हे सर्व करवंद मी मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहे. करवंद मिक्सरमधून चांगली बारीक वाटून घेतलेली आहे आणि जो आपण यामधला ज्यूस काढलेला होता यामध्येच हा करवंदाचा गर आपल्याला टाकून टाकून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे पूर्ण चाळून घ्यायचा आहे.
चांगल्या प्रकारे दाबून दाबून मी हा पल्प काढून घेतलेला आहे आणि बघा यामध्ये अशा प्रकारे रेषे राहिलेले आहेत आणि जाम अगदी मऊसूद होण्यासाठी आपल्याला हे चाळून घेणं आवश्यक आहे. जाम बनवण्यासाठी आता कढईमध्ये हा पूर्ण गर आपण काढून घेणार आहे. खूप छान रंग आलेला आहे, याला बघू शकता तुम्ही. आता यामध्ये मी वजनाने सहाशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. या जामला मोठ्या गॅसवर मी एक उकळी येऊ दिलेली आहे आणि उकळी आल्यानंतर यामध्ये एक दालचिनीचा तुकडा टाकून घेणार आहे आणि दोन ते तीन चिमूट मीठ टाकून घेणार आहे. आता गॅस मी लहान करून चांगलं फिरून घेणार आहे आणि फिरवतच राहायचं आहे जवळजवळ सात ते आठ मिनिट पर्यंत, दहा मिनिट पर्यंत. आता जाम अशाच प्रकारे फिरवत राहणार आहे, तळाला लागायला नको म्हणून. जवळजवळ दहा ते अकरा मिनिट हे जाम शिजून झालेलं आहे बारीक गॅसवर. आता आपण चेक करून बघू जाम झाला की नाही झाला. तर जाम मधून कुठल्याच प्रकारचं पाणी निघत नाही आणि जाम असा केल्यानंतर पसरत सुद्धा नाही आहे. हा जाम आपला शिजून परफेक्ट जाम शिजून तयार झालेला आहे. बंद केलेला आहे आणि यामध्ये मी एक चम्मच विलायची पूड टाकून घेणार आहे आणि विलायची पूड ही ताजी करून घेतलेली आहे, त्यामुळे चव खूप छान येते याला. आणि तुम्ही बघू शकता जामचा कलर अतिशय सुरेख आलेला आहे, लाल चुटूक आलेला आहे.
अशा प्रकारे करवंदाचा जॅम तयार झालेला आहे आणि कुठल्याही कलरचा उपयोग केलेला नाही आहे. तुम्ही बघू शकता किती छान रंग आलेला आहे याला. आणि तुम्ही सहा महिन्यापर्यंत हा फ्रीजमध्ये चांगल्या प्रकारे स्टोअर करून ठेवू शकता. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एक नवीन रेसिपी सोबत. बाय.